नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सत्तेची किंवा यशाची फार मोठी नशा असते. दारू असेल, गांजा असेल, ही जी व्यसनं असतात त्या व्यसनामुळे माणसाला एक झिंग येते, नशा चढते. पण याच्यापेक्षाही जर भयंकर नशा कुठची असेल तर ती यशाची नशा असते. सत्ता, संपत्ती, कमाई अशा गोष्टीमध्ये जेव्हा माणूस यशस्वी होत जातो तेव्हा त्या यशामुळे आपण अजिंक्य झालेलो आहोत, आपल्याला कोणीही कुठल्याही बाबतीत हरवू शकत नाही, मागे टाकू शकत नाही, ह्याचा भ्रम इतका जबरदस्त तयार होतो की डोळ्यासमोर विनाश दिसत असतानासुद्धा माणूस जुगार खेळायला पुढे जातो आणि अधिकाधिक चुका करत जातो. पण हे जेव्हा तुम्हाला यश मिळत असतं त्यावेळेला तुम्ही केलं तर समजू शकतं, कारण ती यशाची नशा असते. पण काही लोक हल्ली मला असे विचित्र दिसतात की त्यांना अपयशाची पण नशा असते, पराभवाची नशा असते असं वाटतं. कितीही पराभव झाले, कितीही चुका झाल्या तरी त्या चुका म्हणजेच योग्य कृती आहे अशा थाटामध्ये हे लोक बरळत असतात, बोलत असतात, वागत असतात. तेव्हा असं वाटायला लागतं की यांना पराभवाची नशा असावी. आणि जसा दारुडा असतो किंवा धूम्रपान करणारा असतो किंवा कसलं तरी व्यसन करणारा माणूस असतो, तो व्यसनाच्या आहारी जातो तेव्हा तो त्या व्यसनातच सतत नुकसान तोटा फायदा न करता अधिकाधिक तसा वागायला लागतो. दारू पिणारा अधिकाधिक दारू पित जातो, धूम्रपान करणारा अधिकाधिक धूम्रपान करायला लागतो, किंवा गांजा वगैरे चरस काय अशा नशा असतात त्यामध्ये सुद्धा शुद्धीत येण्याची माणसाला भीती वाटते. चरस गांजा जो असतो ह्याची नशा जी असते, माणसं गुंगीत राहतात आणि तासन तास ते त्या गुंगीत रमलेले असतात आणि ती नशा जशी उतरायला लागते तशी त्यांना वास्तवाची भीती इतकी सतावते की ती परत ते व्यसन करतात, ती नशा करतात आणि परत एकदा आपल्या गुंगीमध्ये भ्रमिष्टावस्थेत निघून जातात. त्यांना त्या भ्रमिष्टावस्थेमध्ये सुरक्षा वाटत असते. ही विचित्र गोष्ट आहे. पण मित्रांनो, राजकारणात मला हल्ली वाटतं असं की काही लोकांना पराभवाची नशा चढलेली आहे, यशाची चव चाखायची सुद्धा अशा लोकांना भीती वाटते की काय अशी शंका येते. आणि हे मला आज हे सगळं निरूपण किंवा हा विषय करावासा एवढ्यासाठी वाटलं की आजच मी काँग्रेस पक्षाचे अनभिषिक्त नेते, म्हणजे ते कुठल्याही पदावर नसले तरी ते काँग्रेसचे सर्वोच्च नेते आहेत आणि ते ठरवतील त्यानुसार काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निमूटपणे वागायचं असतं, हा अलिखित नियम आहे. असे महान नेते राहुल गांधी आणि समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांची एक काय त्या संयुक्त पत्रकार परिषद बघण्याचा आणि ऐकण्याचा प्रसंग आला. अर्थात त्यांनी पत्रकार परिषद घेतली ती जाहीरपणे घेतलेली आहे, लोकांसमोरच घेतलेली आहे. ते काय बोललेत त्या तपशिलात जाण्याची मला गरज वाटत नाही. केवळ ही दोन माणसं परत एकदा एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतात तेव्हा ते काय बोलतात याला अर्थ उरत नाही. अर्थ एवढ्यासाठी उरत नाही की हे सगळं 7 वर्षापूर्वी होऊन गेलेलं आहे, नवीन काहीच नाही आहे. फक्त फरक असेल तर 9 वर्षापूर्वी राहुल गांधी हे काँग्रेसचे एक सेक्रेटरी होते, उपाध्यक्ष पण नव्हते, आणि अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. देशातल्या सर्वात मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री ही अखिलेश यादव यांची ओळख होती. तर दुसरीकडे राहुल गांधी हे लवकरच काँग्रेस अध्यक्ष होणार असं म्हटलं जात होतं. मी 2017ची गोष्ट तुम्हाला सांगतोय. 2012पासून 2017पर्यंत अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली 2017ची निवडणूक विधानसभेची लढवली जाणार होती. पण मुख्यमंत्री पदावर बसलेला हा तरुण नेता, ज्याच्या पाठीशी विधानसभेमध्ये निर्विवाद बहुमत होतं, 215 वगैरे आमदार होते त्यांच्या पाठीशी 200 403मध्ये, त्यालाही 2014च्या लोकसभा निवडणुकीचा इतका फटका बसला होता की एकट्याने भाजपचं आव्हान स्वीकारण्याची हिंमत अखिलेश यादव गमावून बसला होता. दुसरीकडे राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांचे 2014चे रणनीतिकार प्रशांत किशोर यांना आपल्यासोबत घेतलं होतं आणि उत्तर प्रदेशमध्ये परत एकदा स्वबळावर काँग्रेस पक्ष उभा करायचा अशी खुणगाठ बांधली होती. त्यासाठी प्रशांत किशोरने रणनीती तयार करून दिली होती. 2014मध्ये मोदींनी जशी चाय पे चर्चा वगैरे केली होती, तसंच राहुल गांधीचे खाट पे चर्चा असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि पहिल्या एका आठवड्यातच त्या खाट पे चर्चाची खटिया अशी खडी झाली की तो कार्यक्रम प्रशांत किशोर आणि राहुल गांधी यांना सोडून द्यावा लागला. कारण त्या खाट पे चर्चा या कार्यक्रमासाठी जी खेडूत मंडळी जमा व्हायची, तो कार्यक्रम संपला की तिथे आणलेल्या नव्या कोऱ्या खाटा घेऊन ते पळून जायचे.
त्या खाटा काँग्रेसला रोखता आल्या नाहीत, थांबवता आल्या नाहीत. जे यायचे ते खाटा घेऊन जायचे आणि खाट तुला की मला यावरून सुद्धा भांडायचे. त्यामुळे एकूणच राहुल गांधींचा खाट पे चर्चा हा कार्यक्रम माध्यमातून कमालीचा हास्यास्पद होऊन गेला, कमालीचा हास्यास्पद झाला. असो, मुद्दा इतकाच होता की प्रशांत किशोर हा राजकारणात चमत्कार घडवणारा किमयागार सोबत घेऊन उत्तर प्रदेशमध्ये परत एकदा काँग्रेस पक्ष हा आपल्या पायावर पूर्ण ताकदीने उभा करायचा असा चंग राहुल गांधींनी बांधला होता. त्यासाठी 6 महिने आधीपासून उत्तर प्रदेशमध्ये प्रशांत किशोरने मुक्काम ठोकला होता आणि राहुल गांधींबरोबर काँग्रेस कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या बैठका घेऊन संघटनात्मक बांधणी नव्याने करण्याचा प्रयास प्रशांत किशोर आणि राहुल गांधी करत होते, पण उपयोग काहीही झाला नाही. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत गेली तसतसं प्रशांत किशोरला सुद्धा अंदाज आला की काँग्रेस या लढाईत कुठेही उभं राहण्याची पण शक्यता नाही, तर मग लढून जागा जिंकण्याचा विषय खूप दूरचा होतो. त्यामुळे स्वबळावर उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक लढण्यापेक्षा काँग्रेस पक्षाने बसपा किंवा सपा यापैकी कुठल्या तरी एका पक्षाबरोबर हातमिळवणी करावी. आणि त्याचं कारण होतं मित्रांनो, 215 पर्यंत आमदार हे समाजवादी पक्षाचे होते, तर मायावतींच्या पक्षाचे जवळजवळ 70-80 आमदार त्यावेळेला उत्तर प्रदेश विधानसभेत होते. भाजपचे फार फार तर काहीतरी 25-30 आमदार होते. भाजप हा तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष, पण एकूण विधानसभेत भाजपचे 10% सुद्धा आमदार नव्हते. आणि म्हणून भाजपपेक्षा बलदंड असलेला समाजवादी पक्ष किंवा बहुजन समाज पक्ष यापैकी कोणाबरोबर ती हातमिळवणी करावी अशी कल्पना प्रशांत किशोरने मांडली होती. पण प्रशांत किशोर हा काँग्रेसमध्ये येऊन आम्हाला शहाणपण शिकवणारा कोण, याची ताकद काय, याची लायकी काय, आम्ही आयुष्य राजकारणात घालवलंय, आम्ही इतक्या निवडणुका जिंकल्या, त्याच्या दुपटीने निवडणुका हरलो, आमचा जो राजकारणातला आणि निवडणुकीतला अनुभव आहे त्याची गंधवार्ता प्रशांत किशोरकडे नाही. म्हणून प्रशांत किशोर बरोबर उत्तर प्रदेशमधले काँग्रेसचे नेते सहकार्यसुद्धा करायला तयार नव्हते. परिणामी प्रशांत किशोरने स्वबळावर काँग्रेसला उभी करण्यापेक्षा आगामी विधानसभा निवडणुकीत सपा किंवा बसपा यापैकी एका पक्षाबरोबर उत्तर प्रदेशमध्ये आघाडी करावी अशी भूमिका मांडली होती. अर्थात मायावती त्यासाठी राजी नव्हत्या, कारण मायावतींना लोकसभेमध्ये 2014च्या चांगलाच दणका बसला होता. 80 पैकी एकही खासदार मायावती निवडून आणू शकल्या नव्हत्या.
आधीच्या लोकसभेत म्हणजे 2009च्या लोकसभेमध्ये मायावतींनी मला वाटते जवळजवळ 20-22 जागा जिंकलेल्या होत्या, पण 2014मध्ये मायावतींच्या बहुजन समाज पक्षाला एक सुद्धा खासदार निवडून आणता आला नाही. 80च्या 80 मतदारसंघात मायावतींच्या पक्षाचा अतिशय लज्जास्पद पराभव झाला. काँग्रेस पक्ष दुर्बळ असला तरी 2014मध्ये अमेठी आणि रायबरेली या गांधी परिवाराच्या पारंपरिक जागा काँग्रेस पक्ष जिंकू शकला, तर दुसरीकडे समाजवादी पक्षाचे फक्त 5 खासदार निवडून आले. 80मधल्या 73 जागा NDAने जिंकल्या, त्यामध्ये 71 जागा एकट्या भाजपने 14मध्ये जिंकल्या होत्या. अर्थात ह्या दोन काँग्रेसच्या ह्या एका कुटुंबातलेच होते, मायलेक होते. आणि समाजवादी पक्षाच्या ज्या 5 जागा आल्या होत्या ते 5च्या 5 लोक मुलायमसिंग यादव यांच्या परिवारातले 5 जण होते. सांगायचा मुद्दा असा की त्यामुळे मायावतींची अशी अपेक्षा होती की काही नाही तरी विधानसभेत आपल्याला थोडं तरी यश मिळवता येईल, आणि म्हणूनच काँग्रेसबरोबर युती करायला मायावतींनी साफ नकार दिला होता आणि पर्याय उरला फक्त समाजवादी पक्ष. समाजवादी पक्षाने त्यासाठी तयारीसुद्धा दाखवली, पण अखिलेश यादवला सत्तेत असूनसुद्धा जेवढी मस्ती नव्हती त्यापेक्षा अधिक अधिक उद्धटपणा आणि मस्ती राहुल गांधींनी सत्ता गमावल्यानंतर त्यांच्याकडे होती. ज्या राहुल गांधींनी काँग्रेस पक्षाला 206वरून 44 इतकं खाली आणून ठेवलं, ते राहुल गांधी अखिलेश बरोबर समसमान पातळीवर बोलणी करायला तयार नव्हते. अखिलेश यादवने 2017च्या निवडणुकीत काँग्रेसबरोबर हात मिळवणी करायला, जागा वाटप करायला विधानसभेच्या तयारी दर्शवली होती. त्यांनी प्रियंका गांधी यांना सांगितलं, हरकत नाही, तुमच्या भावाला पाठवून द्या, मी उद्या निवडणुकीच्या जागा वाटपाबद्दल किंवा उमेदवारांची घोषणा करणार आहे, त्यासाठी लखनौमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे. राहुल गांधी तिथे आले तर त्याच पत्रकार परिषदेमध्ये जागा वाटपाचीही घोषणा करता येईल आणि काँग्रेस समाजवादी पक्ष यांच्या आघाडीची सुद्धा घोषणा करून टाकू. पण अखिलेश यादवच्या पत्रकार परिषदेमध्ये जाण्याची सुद्धा राहुल गांधींना लाज वाटली आणि राहुल गांधी लखनौच्या त्या पत्रकार परिषदेकडे फिरकले सुद्धा नाहीत. त्याला स्वतःचा अपमान समजून अखिलेश यादव यांनी परस्पर समाजवादी पक्षाचे जवळजवळ 250पेक्षा अधिक विधानसभा उमेदवार घोषित करून टाकले होते. आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाची पळापळ झाली, सोनिया गांधींची पळापळ झाली. प्रियंका वाड्रा ह्या लागोपाठ अखिलेश यादव यांना मोबाईल फोनवर मेसेज पाठवत होता. फोन केला तर अखिलेश उचलत नव्हता. SMS केल्यानंतर देखील अखिलेश यादव परत कॉलबॅक करत नव्हता. त्यामुळे सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी इतक्या अस्वस्थ झाल्या की त्यांनी रातोरात खास विमानाने सोनिया गांधींचे सल्लागार अहमद पटेल यांना लखनौला पाठवलं होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी परत एकदा अखिलेश यादव आणि काँग्रेस अहमद पटेल यांची बोलणी करण्यात आली आणि राहुल गांधींना ते गळ्यात घालण्यात आलं. त्यामुळे अखेरीस 2017च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि समाजवादी यांची आघाडी झाली होती. आणि मग काय चर्चा झाली होती आठवतं तुम्हाला? यूपी के लडके, उत्तर प्रदेशला कुठच्याही मोदी शहा वगैरे यांची गरज नाही. उत्तर प्रदेशचे हे दोन तरुण नेते कोण? राहुल गांधी आणि अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशचे दोन तरुण नेते, यूपी के लडके, उत्तर प्रदेशला उद्धाराकडे घेऊन जाऊ शकतात. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजपच्या कोणा जाणकार नेत्याची बिलकुल उत्तर प्रदेशला गरज नाही आहे, असा प्रचार सुरू करण्यात आला. त्याची टॅगलाईन होती यूपी के लडके. आणि एकदा ते फायनल झाल्यानंतर मग अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांची एक संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली होती. अखिलेश यादवला 300 जागा आणि 103 जागा काँग्रेस पक्षाला असं वाटप करण्यात आलं होतं. पण काँग्रेसला हव्या असलेल्या अनेक जागी समाजवादी पक्षाने आधीच उमेदवार जाहीर करून टाकला होता आणि त्यामुळे पुढल्या काळात ही जी काय आघाडी युती झाली काँग्रेस आणि समाजवादी पक्षाची, तिथे अनेक जागी <clears throat> आधीपासून समाजवादी पक्षाचा जो उमेदवार घोषित झाला होता त्याने माघार घेतली नाही आणि समाजवादी सपोर्टेड काँग्रेस उमेदवारसुद्धा उभा राहिला आणि व्हायचं ते होऊन गेलं.
ह्या काँग्रेस आणि समाजवादी पक्षाच्या आघाडीने आणि UP के लडके यांनी एवढा मोठा पराक्रम केला की 403 आमदारांपैकी 325 आमदार एकट्या भाजपचे निवडून आले. अखिलेश यादवला म्हणजे समाजवादी पक्षाला ज्याच्याकडे 215 आमदार होते त्याला 50 सुद्धा गाठता आली नाही. 48 काय 49 आमदार समाजवादी पक्षाचे निवडून आले. मायावतींच्या पक्षाचे बसपाचे फक्त 9 आमदार निवडून आले. आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाने इतका मोठा पराक्रम केला की ज्या उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये 28 काय काहीतरी 27 26 का सॉरी 8 काँग्रेसचे आमदार होते, त्यांची संख्या 2 पर्यंत खाली आणली. UP के लडके राहुल गांधी आणि अखिलेश यादव या UP के लडके यांनी एवढा मोठा पराक्रम केला की एकाने 215वरून आपल्या आमदारांची संख्या 48 49पर्यंत खाली आणली, तर दुसऱ्याने आपल्या पक्षाचे 400 सदस्यांच्या विधानसभेत 8 आमदार होते त्यांची संख्या 2 पर्यंत खाली आणली, 2 पर्यंत खाली आणली. हे सगळं मला आठवलं का की राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांनी तेव्हा जशी संयुक्त पत्रकार परिषद केली होती आणि त्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये मोदींच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षा भाजपला, भारतीय जनता पक्षाला हे दोन पक्षांची आघाडी उत्तर प्रदेशमध्ये कशी धूळ चारणार आहे हे तावा तावाने सांगितलं होतं. आणि नंतरच्या काळात तो जो काय प्रचाराची एक बस बनवली होती, ज्या बसच्या टपावर उभे राहून अखिलेश यादव प्रचार करायचे, त्याच बसवर राहुल गांधीसुद्धा स्वार झाले होते. आणि UP के लडके त्यामुळे रस्त्यातल्या वायरी वगैरे आडव्या यायच्या त्या बाजूला करून हे UP के लडके लखनौ, कानपूर वगैरे कुठे कुठे फिरत होते. परिणाम काय झाला, दोघांचे मिळून 403 विधानसभा सदस्यांमध्ये अवघे 51 सदस्य निवडून येऊ शकले, अवघे 51. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण असं, नेमका त्यावेळेला ज्या आवेशामध्ये अखिलेश यादव भाजप का सफाया होगा किंवा राहुल गांधी भाजप भारतीय जनता पार्टी को आसमान दिखाएंगे अशी भाषा बोलत होते, ती भाषा जशीच्या तशी आगामी लोकसभा निवडणुकीत जी काँग्रेस समाजवादी आघाडी झालेली आहे त्या निमित्ताने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये यूपी के लडके तशीच्या तशी आवेशपूर्ण भाषा बोलत होते. आणि म्हणून मला 7 वर्षापूर्वी 2017मध्ये जी याच दोन पक्षांची आघाडी झाली होती त्याचा सगळा इतिहास आठवला आणि ते तेव्हा पराभूतच झाले. 2017 असो, विधानसभेत पराभूत झाले. 2019 असो, परत एकदा अखिलेश मायावतींबरोबर गेला तरी त्याच्या पक्षाला फक्त 5 खासदार निवडून आणता आले. राहुल गांधींनी तर आपली अमेठीतली वडिलार्जित असलेली जागासुद्धा गमावली. काँग्रेसची संख्या 14मध्ये 2 इतकी होती. 2019मध्ये सोनिया गांधी फक्त रायबरेलीतून जिंकल्या, अमेठीत राहुल गांधी पराभूत झाले आणि राहुल गांधीच्या पराभवामुळे काँग्रेसची उत्तर प्रदेशातली संख्या 2 होती ती 1 झाली. असे हे यूपीचे लडके. अखिलेशला 5 पैकी 5 जागा राखता आल्या, अगदी मायावतींबरोबर आघाडी करून. असे यूपी के लडके परत एकदा एकत्र आलेत तर यांना पराभूत होण्याची हौस किंवा नशा आहे का असा प्रश्न मला पडतो, असा प्रश्न मला पडतो. गंमत वाटत नाही की परत परत तोंडघशी पडायचं, लज्जास्पद पराभव स्वीकारायचा आणि तरी देखील मस्तीत बोलायचं. तर मस्ती येते कुठून? जिंकण्याची, विजयाची किंवा सत्ता आणि पैशाची मस्ती असेल तर ती समजू शकते, पण ज्या वेळेला तुमचा सातत्याने पराभव होतोय, परत परत अपयश पदरी येतं, तरी अशा मस्तीत जेव्हा माणसं बोलतात तेव्हा प्रश्न विचारावा असा वाटतो की ही कसली नशा आहे? आणि त्याचं उत्तर जर सापडत नसेल तर मग आपण जो आपला निष्कर्ष काढायचा की सततच्या पराभवामुळे पराभवाची सुद्धा एक नशा आहे की काय असा प्रश्न पडतो. जिंकलं तर जबाबदारी येईल, कामं करावी लागतील, त्यापेक्षा पराभूत झालेलं बरं, अपयश आलेलं बरं. अपयश आलं की जबाबदारी राहत नाही, लोकांना दिलेली आश्वासनं पुरी करता येत नाही. गेल्या वेळेला राहुल गांधींनी न्याय योजना काढली होती, वर्षाला 72,000 रुपये दरमहा 6,000 रुपये तुमच्या खात्यात डायरेक्ट टाकतो. पराभूत झाले, त्यांना काही पार पाडावं लागलं नाही ना 72,000 द्यावे लागले. यावेळेला राहुल गांधींनी 1 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात खटाखट खटाखट खटाखट.
आता जिंकले तर ते 1 लाख देण्याचं आश्वासन पूर्ण करावं लागेल ना. त्यापेक्षा पराभूत झालो, मोठा आवेशपूर्ण बोलायचं, पराभूत झालं आरामात, काही पूर्ण करावं लागत नाही. आणि त्यामुळे पराभवातला आनंद हीच पराभवाची नशा असू शकते. अखिलेश असो, संजय राऊत असोत, उद्धव ठाकरे असोत, राहुल गांधी असोत, शरद पवार असोत, अशा लोकांना मला असं वाटतं की पराभवाची नशा चढलेली आहे. विजयी झालो तर जबाबदारी येईल, त्यापेक्षा पराभवाच्या नशेत गुंग पडून राहायचं, प्रत्येक निवडणुकीत आवेशपूर्ण बोलायचं, परत गुंगीत जायचं, ही त्यांची नशा झालेली आहे. आणि म्हणून मी त्याला पराभवाची नशा अशी उपाधी देतो. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.